हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. माझ्या चॅनलचं नाव आहे भाग्यश्री ब्लॉग. तर तुम्ही कसे आहात? तर तुम्ही मस्त आणि मजेत असाल आणि माझे व्हिडिओ बघत असाल आणि छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर आता इथं झालेलं आहे संध्याकाळ. तर आज पिल्लूच्या पप्पाची ड्युटी आहे. आणि आज मला त्यांनी शॉर्टकटमध्ये एक हे बनवायला सांगितले रेसिपी. तर त्यांनी मला काय रेसिपी सांगितली तर तुम्ही ती बघा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. तर मी आज काय बनवत आहे तर तुम्हाला हे ना आधी म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच कळेल की मी काय बनवत आहे. तर तुम्हाला जर तो व्हिडिओ आवडला असता लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली, मी इथे सर्व त्या रेसिपीची तयारी करून घेतलेली आहे. आणि पालक वगैरे ह्या उद्या बनवायचं मी एका साईडला काढून ठेवणार, कुठून ठेवणार आहे मी. मी आता इथे मस्त स्वयंपाकाची तयारी करत होती तर मला पिल्लूचे पप्पा आले आणि सांगायला लागले की माझ्या पायाला लागलेलं आहे. मग अचानक काय लागलं काय माहिती त्यांना. तर ते बघा आणि ह्या व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. तर मला पिल्लूचे पप्पा आणि माझ्या पायाला लागली काल गाडीचं, ते मी त्यांच्यासाठी हळद मीठ आणि तेल टाकून ते गरम केलं आहे. आता पहिला आधी मसाल्याला फोडणी देऊन घेते. पाण्याला उकळीपर्यंत त्यांच्या पायाला तो मलम लावते मी, म्हणजे कसं त्यांना पण आराम मिळेल आणि त्यांनाही बरं वाटेल. किंवा मुक्का मार लागलेला आहे ना, तर खूप त्रास देत होता. तर मी त्यांना कोमट कोमट लावत होती तर ते म्हणत होते अगं चटका लागा ते मला. म्हटलं थोडं चटका असं गरम लागलं की कसं पायावर शेकून निघतो ना, त्यासाठी मग त्यांच्या दोन्ही साईडला पायांना लागलं होतं. त्यांना बळजबरी आता तुम्ही बघू शकता मी इथे त्यांच्या पायाला मस्त हळद मिरची गरम केलं ते लावून दिलेले. आणि आता इथे मी काढत आहे मस्त पाण्याला आलेली आहे उकळी. तर मी इथे करणार आहे मसाले भात. तर हा आजचा मसाले भात तुम्हाला कसा वाटला प्लीज क प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं ना माझ्या घरात थोडी रॅक म्हणजे मी दुसऱ्या शिका ठिकाणी रूम शिफ्टिंग केलं आहे ना, तर ते भांडे ठेवायला रॅक ते पूर्ण अशी हे आहे, ते सर्व भांडे पडतात, फक्त मी घासून ठेवलेली. तर मला आमचं आता एखाद्या दिवस पेमेंट वगैरे झालं ते रॅक वगैरे आणावं लागेल चांगल्यापैकी. किंवा सर्व भांडे असे टोपल्यामध्ये ठेवतात, कारण की ठेवायला गेलं की सर्व भांडे पडून जातात. आणि हा रूमचा मी एक दिवशी शूट करेल. तुम्हाला रूमचा शूट बघायला आवडेल का प्लीज मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मग मला व्हिडिओ बनवायला छान वाटेल. आणि प्लीज सपोर्ट करा बरं का. माझी पण थोडीशी भांडी होती, मी ती पण आवरून घेतलेली आहे. किचन पण साफ करून घेतलं आणि तिथं एका साईडला ते मस्तपैकी भात वगैरे.
इथे आता माझा मस्त स्वयंपाक वगैरे झालेला आहे, भात पण झालेला आहे, किचन पण आवरून झालं. तर म्हटलं चला तर संध्याकाळची झाडझूड करावी. तर हा आमचा एवढा मोठा हॉल आहे, तुम्ही बघू शकता. तिथे एका साईडला टी व्ही, कपाट, बेड लावलेला आहे आणि इथं बाजूला पण मस्त जागा आहे, तुम्ही बघितलेला आहे. आणि हे बाहेरचं माझं अंगण आहे. तर तुम्हाला माझ्या रूमचा शूट म्हणजे ब्लॉग बघायला आवडेल का प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज हे पण कमेंट करून सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. आणि इथे बघा आम्हाला असं मस्त म्हणजे चांगल्यापैकी म्हणजे बऱ्यापैकीच अंगण भेटलेलं आहे, व्यवस्थित मस्त, पाणी वगैरे येत नाही. आणि या तुळशीच्या तुळशीचं जे हे हे आहे करून तिथपर्यंतच पाऊस पडतो सांगता. आता बघू काय होतं, पाणी अजून तर माहिती नाही कधी येतं काय, पण आज खूप आभाळ आलेलं आहे, एवढं गरम होत आहे ना. तर तुमच्याकडे पण आभाळ आलेलं आहे का? तुमच्या तिकडच्या साईडला पण पाऊस पडतो का ते मला नक्की सांगा. आणि आजचा हा थोडासा गेट पुढे पण छान आहे, इथं पाण्याची पाईपलाईन जाणार आहे, तर थोडं मातीचं होय आहे तिथे, म्हणजे झाड वेगळं झाडझूड झालेली आहे. आता पिल्लूच्या बाप्पाचा कामाचा टाईम पण झाला नाईटचा, तर म्हटलं चला आता त्यांचं टिफिन वगैरे भरून देते, म्हणजे कसं ते त्यांचं त्यांचं टिफिन घेऊन चालले जातील. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी मी त्यांना छान भात.